जर तुमचा स्वभाव फारच भोळा असेल आणि तुम्हाला हुशारीने समजून उमजून वागता येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुमचा भोळेपणा ही कमजोरी नसून तुमची ताकद बनू शकते. फक्त त्याचा उपयोग योग्य रीतीने करायला शिकायला हवे. आजच्या जगात अतिभोळेपणा हा गुण नाही, तो अनेकदा आपली कमकुवत बाजू ठरतो. भोळ्या लोकांचे मन सोन्यासारखे असते, पण जग त्याचा फायदा घेतो. या जगण्याच्या प्रवासात फसवणूक, धक्के, वापर करून घेणे हे सर्व अनेकदा आपल्या भोळेपणामुळेच घडते. म्हणून आता वेळ आली आहे भोळेपणा सोडून शहाणे होण्याची, चलाख होण्याची. चलाख होणे म्हणजे कपटी होणे नाही, तर जगाकडे समजून शहाणपणाने पाहण्याचे कौशल्य मिळवणे. शहाणे होणे म्हणजे इतरांना फसवणे नाही, तर स्वतःचे नुकसान होऊ न देणे. स्वतःचे आयुष्य सुखी, आनंदी ठेवण्यासाठी थोडे हुशार असणे गरजेचेच आहे, नाहीतर लोक तुमचा फायदा घेत राहतात. भोळेपणा कसा सोडायचा? भोळेपणा हा चांगुलपणाचा अतिरेक असतो. जो व्यक्ती सर्वांवर पटकन विश्वास ठेवतो तो लवकर दुखावतो. मन चांगले असले तरी ते प्रत्येकाला दाखवण्याची गरज नसते. शांत राहा, पण निरीक्षक बना. लोकांना तुमचा वापर करायला खूप आवडते, म्हणून तितकंच द्या जितकं तुमच्या मर्यादेत आहे. जास्त केलं तर लोक तुमच्या चांगुलपणाला कमजोरी समजतात. आपली किंमत स्वतः ठरवायला शिका. शहाणपण म्हणजे कोणावर किती आणि कधी विश्वास ठेवायचा हे ओळखणे. अनुभव हा सर्वात मोठा शिक्षक आहे. त्यानेच आपल्याला शहाणं करून सोडलं आहे. विश्वास हा नेहमी बुद्धीने ठेवायचा, भावनेने नाही. भोळेपणा आणि मूर्खपणा यामध्ये एक बारीक रेषा असते, ती ओळखणे खूप गरजेचे आहे. लोकांच्या गोड बोलण्याला फसू नका. त्यांच्या कृती बघा, शब्द नव्हे. जगण्याचा मूलमंत्र समजून घ्या. सर्वांना समजून घ्या, पण स्वतःला कुणासमोरही पूर्णपणे उघड करू नका. आपल्या भावना आणि विचार प्रत्येकासमोर मांडू नका, कारण लोक आपल्यालाच वापरतात. आपली काही गुपितं गुपितच ठेवा. भोळे असला तरीही तुमचं मन खरं समजणारे लोक फार थोडे असतात, म्हणून जगाशी थोडं अंतर ठेवा. सर्वांना मनात जागा देण्याची काही गरज नसते, त्यातच खरी मनशांती असते. शहाणपणा म्हणजे योग्य वेळी मौन धरणे. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणं आवश्यक नसते. काही वेळा शांत राहणे म्हणजे पराभव नाही, तर तीच खरी सामर्थ्य असते. मौन हे मोठं शस्त्र आहे. बोलक्या माणसाला लोक पटकन फसवू शकतात, पण चलाख माणूस खेळ ओळखतो. जीवन हे बुद्धिबळासारखे आहे. चाल ही शहाणपणानेच चालावी. हृदयात करुणा ठेवा, पण डोक्यात नेहमी विचार ठेवा.
स्वतःची किंमत ओळखा. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे स्वार्थ नाही. लोकांच्या नजरेत नाही तर स्वतःच्या नजरेत मोठे व्हा. स्वतःसाठी खंबीरपणे उभे राहा. लोक हसले तरी चालेल, पण तुमचा आत्मसन्मान हरू देऊ नका. भोळेपणात स्वतःला हरवू नका. शहाणपणाने आपलं अस्तित्व जपा. जगाला सिद्ध करण्याची गरज नाही, स्वतःला सिद्ध करा. शहाण्या माणसाला प्रत्येक अनुभव काहीतरी शिकवतो. कटू अनुभव आले तरी त्यातून धडा घ्या, पण कटू बनू नका. अनुभव हे सोन्यासारखे असतात, त्याचं रूपांतर शहाणपणात करा. जीवन म्हणजे शिकण्याचीच शाळा. लोकांना आनंद देणे चांगले, पण स्वतःचा अपमान करून नाही. जिथे आदर हरवतो तिथून संबंध तोडा. स्वतःचा सन्मान नेहमी सर्वोच्च ठेवा. चालाख माणूस बोलण्यापेक्षा ऐकण्यातच जास्त हुशार असतो.